दर्शकांनो नमस्कार, जीएम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. हर्निया, हर्नियाचं नाव आपण बहुतांश वेळा ऐकलेलं आहे. घरामध्ये कोणाला तरी हर्निया झाला आणि त्याच्यानंतर त्याची सर्जरी झाली असं बहुतांश जणांना आठवतच असेल. पण हर्निया कशा प्रकारे एक आगळं वेगळं रूप धारण करू शकतो, हर्निया झाल्यानंतर आपल्याला काय धोके संभवू शकतात आपल्या शरीरावरती किंवा मग आपल्याला काय धोके पत्करू शकतात, तर या सगळ्या गोष्टींवरती आज आपण चर्चा करणार आहोत. नेमकं हर्निया काय आहे, हर्निया का बरं होतो, त्याचे प्रकार काय काय आहेत, याबद्दल मी संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला देणारच आहे. दर्शकांनो, आज मी आहे बडनेरा येथील अरहंत हॉस्पिटल येथे. गेली दहा वर्ष झाली आहेत या हॉस्पिटलला. अरहंत हॉस्पिटलमध्ये नेमकं तुम्हाला काय काय ट्रीटमेंट मिळणार आहे याविषयी आज मी तुम्हाला माहिती तर सांगणारच आहे, शिवाय हर्नियाबद्दलही संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन आलेली आहे. आपल्यासोबत आज उपस्थित आहे डॉक्टर अमितजी भस्मे सर, जनरल व लॅप्रोस्कोपी सर्जन. डॉक्टर अमित भस्मे सरांचं आपण आपल्या जीएम न्यूज मध्ये सर्वात आधी स्वागत करूया. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार मॅडम.
जसं आता दहा वर्षांपासून आपण प्रॅक्टिस करताय, दहा वर्षांपासून बडनेराकरांना किंवा अमरावतीकरांना आपण सेवा देताय. मला सांगाल की जी सुरुवात आहे दहा वर्षांच्या आधी आपण बडनेरामध्ये केलेली, ही सुरुवात एकंदरीत कशी राहिली, सुखकर राहिली की थोडे मोठे अडचणी येत गेल्या, काय सांगाल?
जेव्हा आम्ही आलो होतो अमरावतीमध्ये प्रॅक्टिस करण्याकरिता त्यावेळी ॲज युजल झिरोपासून स्टार्ट होतं, त्यामुळे पैशांचा अभाव, त्यामुळे हॉस्पिटल बडनेरा इथेच टाकूया असा आम्ही निर्णय घेतला. आमचं हे राहतं घर होतं ज्याला आम्ही रिनोव्हेट केलं आणि त्याला एक हॉस्पिटलचं रूप दिलं.
आणि बऱ्यापैकी म्हणजे जसं हॉस्पिटल राहायला पाहिजे, इंटेरियर त्याचं जसं राहायला पाहिजे त्या हिशोबाने हॉस्पिटल आहे, सुटसुटीत आहे.
हम्म. बिलकुल.
ऑपरेशन थिएटर जसं जे नॉर्म्सप्रमाणे पूर्ण हॉस्पिटल बनवलं आम्ही आणि तेव्हापासून आम्ही ते प्रॅक्टिस करतो आहे.
हम्म हम्म हम्म. बिलकुल. आणि सगळ्या सोयींनी युक्त असं आपलं अरहंत हॉस्पिटल आहे. तर मला सांगाल की आपल्या इथे आणखीन काय काय ट्रीटमेंट केल्या जाते? जसं हर्नियाबद्दल तर मी बोललेच आहे, पण या व्यतिरिक्त आणखीन काय काय उपचार इथे उपलब्ध आहेत?
मी जसं जनरल व लॅप्रोस्कोपिक सर्जन आहे, त्यामुळे सर्जरी संदर्भात सगळेच ऑपरेशन्स, पोटाचे विकार, thyroid, breast surgery,
बरं. yes.
Hernia आहेत, अल्सर आहेत, गाठ, कुठेही गाठ आहे, हायड्रोसिल आहे, फिशर आहे, भगंदर आहे, हे सगळे ऑपरेशन्स आपल्याकडे होतात.
ओके. हम्म. बर.
सोबतच माझं स्पेशलायझेशन बेसिकली लॅप्रोस्कोपीमध्ये आहे, त्यामुळे हे सगळेच ऑपरेशन मी लॅप्रोस्कोपीद्वारे करण्यात स्पेशालिटी आहे माझी.
बर बर. बिलकुल. तरी स्पेशालिटी आपण कुठनं घेतलेली आहे किंवा आपलं जे शिक्षण आहे ते कुठनं पूर्ण केलंय आपण?
माझं एम बी बी एस आणि पोस्ट ग्रॅज्युएशन हे संपूर्ण मुंबईमधनं झालेलं आहे. एम बी बी एस माझं जे जे हॉस्पिटल मुंबईवरनं झालं आहे.
हम्म.
तसंच पोस्ट ग्रॅज्युएशन मी डी एन बी केलं आहे हरकिशनदास हॉस्पिटलवरनं.
बरं.
त्यानंतर मी साधारणतः दोन वर्ष मुंबईतल्या परेल येथील के एम हॉस्पिटलमध्ये कार्यरत होतो सिनियर रेसिडेंट म्हणून, तिथे प्रॅक्टिस केली आहे.
अच्छा, तिथे प्रॅक्टिस केली होती. बरं.
त्यानंतर बांद्रा भाभा इथे प्रॅक्टिस केली आहे एक वर्ष.
बरं.
ते सगळं झाल्यावर मग नागपूरला लता मंगेशकर मेडिकल कॉलेज आहे, तिथे एक वर्ष मी प्रॅक्टिस केली. सोबतच मी प्रायव्हेट प्रॅक्टिस तिथे पहिल्यांदा सुरुवात केली नागपूर येथे.
अच्छा. हम्म हम्म.
आणि मग एक वर्षानंतर जसं माझं तिकडचं टेन्युअर संपलं, मग आम्ही डिसिजन घेतलं की आता आपण जाऊया आपल्या होमटाऊनला आणि तिथे प्रॅक्टिस सुरू करूया.
हम्म. बिलकुल. म्हणजे आपल्या लोकांना सेवा देण्याचा एक वेगळाच आनंद असतो.
बरं,
आणि पहिल्यापासून डिसाईडच होतं का की आपल्याला बडनेरामध्ये सेवा द्यायची म्हणून?
हो हो हो, ते पहिल्यापासूनच डिसाइडेड होतं की अमरावती बडनेरा इथेच जाऊन प्रॅक्टिस करायची.
अच्छा. बिलकुल. सर, काय काय ऍडव्हान्स सुविधा लोकांना देताय तुम्ही अरहंत हॉस्पिटलमध्ये?
मॅम, सर्जरी संदर्भात सगळेच ऑपरेशन्स इथे होतात. जसं कोण आधी मी येण्याआधी बरंचसा असा ट्रेंड होता की काही जरी कॉम्प्लिकेटेड सर्जरी आहे हे नागपूरला रेफर होऊन जायचे पेशंट्स, हायर सेंटरला जायचे.
हम्म. बिलकुल.
पण माझ्यासोबतच जेवढे माझे कलिग्ज आहेत आम्ही डिसाईड केलं की नाही, आता सगळे सर्जरीज आपण इथेच करायचे.
हम्म. अच्छा.
त्यामुळे माझ्या हॉस्पिटलला लॅप्रोस्कोपी संदर्भात सगळेच ऑपरेशन्स होतात. म्हणजे जे कॉम्प्लिकेटेड किंवा डिफिकल्ट सर्जरी म्हटली तर जसं स्प्लीनचं ऑपरेशन आहे, स्प्लीन म्हणून एक ग्रंथी राहते आपल्या पोटामध्ये, त्याचे देखील आपल्याकडे ऑपरेशन्स होतात.
हम्म हम्म. बरं.
जे जे दुर्बीनद्वारे, जसं आधी फक्त अपेंडिक्स किंवा पित्ताशयाचं ऑपरेशन व्हायचं, आम्ही आल्यापासून आम्ही हे संपूर्ण पूर्ण चेंज करून टाकलं आहे.
हम्म, हम्म. चेंज करून टाक.
आम्ही सगळेच ऑपरेशन्स दुर्बीनद्वारे करण्याची सुरुवात केली आहे.
मानस केलेले. बिलकुल बिलकुल.
त्याच्यामुळे आणि पेशंट बऱ्यापैकी खुश आहेत त्या कारणाने.
अच्छा, तर सर आणखीन पण इतर काही डॉक्टर्स इथे येत असतात प्रॅक्टिससाठी किंवा मग आणखीन ऑपरेशन्स करण्यासाठी?
बेशुद्धीचे डॉक्टर्स येतात आपल्याकडे.
बरं, अनेस्थेसिया.
बाकी आम्ही बेसिकली मी आणि माझी वाईफ, माझी वाईफ गायनेकोलॉजिस्ट आहे, त्यामुळे normal delivery, caesarean section, gynaec part ते सगळं ती स्वतःच हँडल करते.
ओके. बरं. okay. अच्छा, म्हणजे स्त्री स्त्री रोगाशी रिलेटेड सगळ्या समस्या सुद्धा इथे दूर होतात.
सर्जरी पार्ट मी. बरोबर. स्त्री रोगासंबंधित सगळे, जसं गर्भपिशवीचे ऑपरेशन आहे, नॉर्मल डिलिव्हरी आहे, सिझेरियन सेक्शन आहे, बा त्या इतर जसं गर्भधारण करण्याला जर काही अडचण होत असेल, इन हां बरोबर, इन्फर्टिलिटीचा जर प्रॉब्लेम असेल तर ते देखील आपल्याकडे व्यवस्थितरित्या होतं.
ओके. हम्म, हम्म. म्हणजे कोणाला वंध्यत्वचा प्रॉब्लेम असेल. येस येस. बरं, कसे रिझल्ट आहेत मॅडमचे वंध्यत्वावरती?
मॅम, आम्ही वंध्यत्वावर बेसिक बेसिकली ट्रीटमेंट घेतो फक्त, म्हणजे ॲडव्हान्स जे I V F वगैरे आहे ते आमच्याकडे नाही आहे.
ओके. बरं.
पण I V F प्रत्येकच पेशंट हा I V F लागेल असं नसतं.
नाही पॉसिबल नाही.
म्हणजे जवळपास सत्तर टक्के लोकांना बेसिक ट्रीटमेंटनीच एक्झॅक्टली हे सगळं झाल्यानंतर जर नाही होत आहे तरच I V एफची गरज पडतं.
तो लास्ट पार्ट असतो ना. येस.
पण आमचे रिझल्ट सध्या तरी ऐंशी ते नव्वद टक्के पेशंट्सला गर्भधारण होऊन जातं.
वा, क्या बात आहे. अच्छा, म्हणजे ऐंशी ते नव्वद पर्सेंट इथे रिझल्ट मिळतात. जर तुम्हालाही वंध्यत्वाचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सुद्धा मॅमकडे येऊन ट्रीटमेंट घेऊ शकता. पण हा, कपलनीच सोबत येणं जास्त महत्वाचं आहे मला वाटते, कारण दोघांची तपासणी होणं तितकीच महत्वाची आहे.
बरोबर बरोबर बरोबर, अगदी बरोबर. वंध्यत्व बेसिकली फक्त स्त्रियांचा आजार नसून तो कपलचा आहे. कधी पुरुषांमध्ये काही प्रॉब्लेम्स आढळून येतात, कधी स्त्रियांमध्ये, कधी दोघांमध्ये काही प्रॉब्लेम्स नसतात, तरी देखील काही लोकांना अडचणी येतात.
बिलकुल. हम्म. येस, बिलकुल.
मग ते काउन्सिलिंगनी बऱ्याचशा गोष्टी ठीक होऊन जातात.
बिलकुल. सर, आपण चर्चेला थोडंसं वेगळं वळण देऊयात. मला हर्नियाबद्दल भरपूर काही माहिती तुमच्याकडनं हवी आहे. तर हर्निया म्हणजे आधी तर नेमकं काय आहे, हर्नियाची व्याख्या मला आधी स्पष्ट करा.
हर्निया सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे आपल्या शरीरातनं कुठनंही, म्हणजे जे पोटाच्या आत किंवा ज्या गोष्टी आत राहायला पाहिजे ते जर शरीराच्या कोणत्याही नॉर्मल छिद्रामधनं किंवा ॲबनॉर्मल छिद्रामधनं जर ते बाहेर येत आहे तर त्याला आपण हर्निया असं म्हणतो.
येस. हम्म हम्म हम्म. बरं.
जे कॉमनली आढळून येतात ते बेंबीचे हर्निया असतात. बेंबी जसं नॉर्मली आत राहतं ते खोकलताना किंवा उभं राहताना बेंबी बाहेर लक्ष बाहेर येते तिथे, किंवा पुरुषांमध्ये स्पेसिफिकली ग्रॉइन म्हणजे जांघेमध्ये गाठ आढळून येते, खोकल्यावर मोठी होते, उभं झाल्यावर मोठी होते, झोपल्यावर आपोआप कमी होऊन जातं.
येस. बिलकुल. हम्म. बरं बरं.
तर हे साधारणतः हर्निया आहे.
ओके, त्याची कारणं काय असू शकतात सर? का बरं होत असेल असं? तर जे तुम्ही सांगितलं की हा असा असा प्रकार आपल्यासोबत घडत असतो, तर ते का बरं होत असेल, त्याला कारणं काय असू शकतात?
जर लहान मुलांमध्ये बघूया तर मग लहान मुलांमध्ये हे कंजेनायटल ज्याला म्हणतो आम्ही, जे जन्मापासून हर्निया असतात.
ओके.
जसं आपल्या पुरुषांमध्ये टेस्टीज हे पोटाच्या आत असतात, ते जन्माच्या वेळी मग बाहेर येतात, तर त्यासोबत तो हर्निया पण असू शकतो, त्याला कंजेनायटल हर्निया म्हणतो.
बरोबर. हम्म. बरं.
जो अडल्टहुडमध्ये हर्निया आढळून येतो तो बेसिकली एक तर पोटाची भिंत कमजोर असल्या कारणाने किंवा पोटात जास्त प्रेशर तयार होत कारणाने.
अच्छा.
आता जास्त प्रेशर जे होतं ते बेसिकली कुणाला जास्त खोकला होतो, कोणी खूप मेहनतीचं काम करतात, जोर उचलतात, वजन उचलतात किंवा कोणी लोक जिममध्ये जातात, तर त्यांना देखील हर्निया होण्याची तितकेच शक्यता आहे.
बरं. हम्म. हम्म. वजन उचलून. बरं. हम्म, हम्म. ओके.
बेसिकली पोटाची भिंतीची एक क्षमता आहे, त्यापेक्षा जर जास्त त्याच्यात ताण येतो आहे तर ते गिव्ह वे करून देणार.
हम्म. बिलकुल बिलकुल.
जसं स्त्रियांमध्ये प्रेग्नन्सी आहे किंवा पुरुषांमध्ये किंवा स्त्रियांमध्ये देखील जर पोटात पाणी तयार झालंय, पोट स्ट्रेच होतो आहे किंवा ओबेसिटी आहे, लठ्ठपणा आहे, त्याने देखील पोटाची भिंत स्ट्रेच होते.
येस. हम्म. हम्म. येस. बिलकुल.
स्ट्रेच झाल्या कारणाने ती वीक होते आणि वीक झाल्या कारणाने पोटातलं प्रेशर थोडंही वाढलं तर तिथनं हर्निया होण्याची शक्यता राहते.
बरोबर. हम्म. बिलकुल. याला सर अनुवांशिकता पण जबाबदार आहे का? अनुवांशिकतेमुळे हर्निया होऊ शकतो?
नाही मॅम, युजली नाही आहे.
नाही. ओके, बरं. म्हणजे जन्मतःच कोणाला तरी हर्निया असू शकतो किंवा मग काही वेळानंतर, काही काळानंतर तुम्हाला हर्नियाचा प्रॉब्लेम जाणवू शकतो. जर एखादा अवयव तुमच्या क्षमतेपेक्षा जर जास्त तुम्ही काम करत असाल किंवा वजन उचलत असाल तर त्याच्यामुळे हर्निया होण्याचे चान्सेस जास्त आहेत. सर, आता हर्नियाचे जे प्रकारही तुम्ही समजून सांगितलेले आहे की काही वेळेला पोटाच्या जी बेंबी आहे त्याच्यामधनं बाहेर निघतात किंवा मग काही जेंट्स आहेत त्यांच्या जांघेमधून बाहेर येतं. तर आणखीन काही या व्यतिरिक्त प्रकार आहेत की हे प्रकार आहेत?
नाही, त्या व्यतिरिक्त मॅडम जसं काही लोकांचं ऑपरेशन झालंय, ऑपरेशनचं जर टाके व्यवस्थितरित्या भरले नाही, ऑपरेशन नंतर पेशंटनी लवकर कामाधंद्याला सुरुवात केली टाके भरण्यापूर्वी, तर मग ती जागा कमजोर राहून जातं आणि मग तिथनं देखील हर्निया होतो.
अरे बापरे, अच्छा.
त्याला आम्ही जसं इन्सिजनल हर्निया म्हणतो.
म्हणजे जर तुम्हाला ऑपरेशन झाल्यानंतर डॉक्टरांनी जो सल्ला दिलाय की तुम्ही एवढे एवढे दिवस आराम करा, तर तो सल्ला तुम्ही पाळायलाच पाहिजे. निदान तेवढे दिवस थोडी तुम्ही आराम करायला पाहिजे आणि जर असं नाही केलं तर तुम्हाला सुद्धा हर्नियाला सामोरे जावं लागू शकतं. सर, आपल्या इथे आता उपचार पद्धती नेमकी कशी आहे हर्नियावरती? आपण कशा प्रकारे उपचार करण्यामध्ये यशस्वी ठरताय?
मॅम, जे वर्षानुवर्ष जी ट्रीटमेंट आली होती की बुवा चिऱ्याचं ऑपरेशन व्हायचं, ते तर चांगलंच आहे, त्याबद्दल काही दुमत नाही आहे.
हम्म. हम्म.
पण आता त्याहूनही अधिक चांगलं जे लॅप्रोस्कोपी पद्धती आहे, दुर्बीनद्वारे जे ऑपरेशन्स होतात, त्यामध्ये हे ॲडव्हान्स प्रोसिजर असल्या कारणाने फक्त आम्ही पोटामध्ये काही छिद्र करतो, त्यामधनं दुर्बीण आत जाते, जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत ते आत जातात आणि मग आम्ही संपूर्ण ऑपरेशन लॅप्रोस्कोपिकली किंवा दुर्बीनद्वारे हे करण्यात यशस्वी ठरतो.
हम्म. हम्म. बरं. बिलकुल.
जितकं पोटाला चिरे लागणार ती जागा नक्कीच कमजोर होणार.
हम्म हम्म.
देवाने जे शरीर दिलं आहे त्यावर जर चिरा लागला आणि ते कितीही चांगल्या रीतीने भरलं तरी देखील त्याच्यामध्ये फक्त ऐंशी टक्केच ताकद येते.
हम्म हम्म. हम्म. बिलकुल. तर हे जे लॅप्रोस्कोपी बद्दल तुम्ही आम्हाला सांगितलेलं आहे की लॅप्रोस्कोपी एक छान अशी सर्जरी आपण जे चिरे मारण्याची आधी जी होती ती आता सुद्धा चालत आलेली आहे आणि आतापर्यंत चालत आलेली होती, पण आता लॅप्रोस्कोपी एक नव्याने ऍडव्हान्स जे आहे तुम्हाला ऑपरेशन मध्ये कामी पडू शकते. तर याचे काय फायदे असू शकतात लॅप्रोस्कोपीचे? लॅप्रोस्कोपी सर्जरी झाल्यानंतर आपल्याला काय फायदे होऊ शकतात?
जसं दुर्बीनद्वारे ऑपरेशन केलं तर त्यामध्ये एक तर विजन जे म्हणतो आम्ही, जे कारण कॅमेरे जातात कॅमेरे जातात तर आपल्याला झूम करून बघता येतं, जास्त क्लिअरिटी जास्त चांगल्याने दिसतं.
येस.
तर जे आम्ही टिश्यू हँडलिंग म्हणतो, जसं कोणतंही अवयव आपण हाताळतोय, जसं कट करतोय शरीरावर कुठे, तर ते इजा देत आहे.
बरोबर.
लॅप्रोस्कोपीमध्ये ते एकदम मिनिमम राहतं. जसं मी सांगितलं की दुर्बीनद्वारे ऑपरेशन हे आपण पोटामध्ये लहान लहान तीन ते चार छिद्र करतो फक्त.
हम्म. बिलकुल.
चिऱ्याच्या ऑपरेशनमध्ये जवळपास चार ते पाच इंचाचा चिरा लागतो शरीरावर.
हम्म.
चामडीच नव्हे पण ते पूर्ण आतपर्यंत आपण कट करत जातो त्याच्यामध्ये.
हम्म हम्म.
दुर्बीनद्वारे ऑपरेशनमध्ये आपण फक्त स्किनवर, जसं चामडीवर चिरा मारतोय, या व्यतिरिक्त कुठेच आपण कट नाही करत, ते फक्त छिद्र होतात.
अच्छा. हम्म. हम्म.
जे जसं आपण ते इन्स्ट्रुमेंट काढलं ते छिद्र बुजून जातं.
हम्म. नाईस. येस. म्हणजे त्रास सुद्धा कमी होत असेल मला वाटते पेशंट.
त्यामुळे हा एक्झॅक्टली त्यामुळे ऑपरेशन नंतर जो पेशंटला दुखणं आहे ते जवळपास नसल्यासारखं राहतं. चार ते पाच दिवसानंतर म्हणजे पेशंट लिटरली विसरून जातात की आपलं ऑपरेशन झालं आहे.
अरे वा, अच्छा.
हा,
तर हे फायदे आहेत लॅप्रोस्कोपी सर्जरीचे. जर आपल्यालाही हर्नियाचा प्रॉब्लेम असेल तर आपण लवकरात लवकर लॅप्रोस्कोपी करून घेणे हे खूप महत्वाचे आहे. सर, ओपन सर्जरी बद्दल बऱ्याचदा ऐकलेलं आहे आम्ही, आमच्या दर्शकांनी सुद्धा, पण ओपन सर्जरी म्हणजे नेमकं काय आहे, यामध्ये कशा प्रकारे प्रोसिजर केली जाते त्याही बद्दल आम्हाला सांगा.
ओपन सर्जरी म्हणजे बेसिकली जे चिरा लागतो पोटावर, जे आपण चिऱ्याचं ऑपरेशन जे साधारणतः सगळे लक्षात घेतात.
बरं.
चिऱ्याचं ऑपरेशन हेही वाईट नक्कीच नाही आहे. चिऱ्याच्या ऑपरेशनमध्ये आपण हर्नियाचं ऑपरेशन तेच राहतं, जेही आपण दुर्बीनद्वारे म्हणो की चिऱ्याचं ऑपरेशन म्हणो.
हम्म.
हां, पद्धती थोड्याशा वेगळ्या होऊन जातात. हर्नियामध्ये प्रामुख्याने जर बघायला गेलं तर जसं ह दुर्बीनद्वारे जे ऑपरेशन करतो आपण ते पोटाच्या भिंतीच्या आत लावतो जाळी.
येस.
जे चिऱ्याचे ऑपरेशन असतात ते पोटाच्या भिंतीच्या वर लावतो जाळी.
बरं.
त्यामुळे जर सोप्या भाषेत समजायचं म्हणजे जर आपलं टायर आहे, जे टू व्हीलरचे टायर आहे किंवा फोर व्हीलर, ते टायर कमजोर झाल्यावर आपण त्याला गेटर लावतो, ज्याने त्याला स्ट्रेंथ वाढणार.
हम्म, हम्म. हम्म. येस. Yes, yes, yes.
तर गेटर बेसिकली आपण आतून लावतो, बाहेरून नाही लावत कधी.
हम्म, हम्म.
तर ते तोच जो प्रिन्सिपल आहे, पास्कल्स लॉ म्हणतो याला आम्ही, तर तोच प्रिन्सिपल इथे लागू होतो की पोटाच्या भिंतीच्या आत जर जाळी लावली तर त्याला जास्त सपोर्ट मिळतो आणि त्या कारणाने रिकरन्सचे जे चान्सेस आहे, कारण हर्नियाचं ऑपरेशन आहे तर ते परत होण्याची जी मेन एक शक्यता राहते ती दुर्बीनद्वारे ऑपरेशनमध्ये बरंच कमी आहे किंवा नाही आहे.
हम्म. बरं. हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म. बिलकुल. तर ओपन सर्जरी आणि लॅप्रोस्कोपी सर्जरी बद्दल सरांनी आपल्याला सांगितलेलंच आहे. पण सर, ही सर्जरी झाल्यानंतर आपण नेमकी काय काळजी घ्यायला पाहिजे, पेशंटनी काय काळजी घ्यायला पाहिजे, त्याही बद्दल थोडंसं सांगा.
हर्निया आहे म्हणजे पोटाची भिंत कमजोर आहे असं आहे एक समज.
हम्म. बरोबर.
आपण त्याच्यात जाळी टाकतो आहे, हर्नियामध्ये आपण जाळी टाकतो, हर्निया आपण ओढून घेतो पोटाच्या आत आणि तिथे जाळी टाकतो.
हम्म. येस.
आता जाळी ही साधी आपली जशी मच्छरदाणी असते तेवढ्या जाळीची जाळी राहते ती.
बरं.
जाळी टाकलं म्हणून मी एकदम ठीक झालो असं नक्कीच नाही आहे.
हम्म. ओके.
जाळीला शरीरामध्ये एकजीव होण्याकरिता साधारणतः एक वर्ष लागतं.
वेळ लागतो. अच्छा.
जाळी जशी मच्छरदाणी राहते, छिद्र छिद्र राहतं, त्याच्यामधनं आपलं शरीर वाढतं आणि मग ती जाळी एकजीव होते, त्याला लागतो एक वर्ष.
बिलकुल. अरे बापरे. अच्छा.
तर साधारणतः कमीत कमी असं म्हणता येईल की तीन ते सहा महिने तरी पेशंटनी जोर नाही करायला पाहिजे, वजन नाही उचलायला पाहिजे, जास्त खोकला नाही व्हायला पाहिजे, लॅट्रिनला जास्त जोर नाही लागला पाहिजे.
ओके. हम्म. अच्छा.
ते ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं
बिलकुल. जर सर्जरी तुमची झालेली असेल तर तुम्ही या विशेषतः गोष्टींचं लक्ष द्यायला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी आपण टाळायला पाहिजे. तर सर, आता भरपूर काही प्रश्नांची उत्तरे सुद्धा तुम्ही दिलेली आहे, पण एक शेवटचा प्रश्न की जर हर्नियाचं ऑपरेशन झालं तर ते वारंवार होणार नाही किंवा हर्निया एकदा सर्जरी झाल्यानंतर पुन्हा हर्निया होणार नाही याची काही गॅरंटी असते किंवा मग हर्निया होणार नाही असं काही?
आहे. हा म्हणजे प्रत्येकच पेशंटला येणारा प्रश्न आहे बेसिकली.
येस.
पण हो, हर्निया कितीही चांगल्या पद्धतीने तुमच्या डॉक्टरांनी केलेला असो किंवा तुम्ही खूप व्यवस्थितरित्या काळजी घेतली तर हर्निया होणारच नाही परत.
बरं.
पण तरी देखील हे पुस्तकात मेन्शन आहे की कितीही चांगलं झालं, कितीही चांगल्या हॉस्पिटलला झालं, पेशंटनी संपूर्ण काळजी घेतली तरी साधारणतः एक ते तीन टक्के लोकांना हर्निया परत होतो.
हम्म. हम्म. पुन्हा होण्याची शक्यता आहे.
बरोबर. आता हे पुन्हा होण्याचे जे पर्सेंटेज म्हणतो आपण, हे कसं कमी करता येईल हे आपल्या हातात आहे.
बिलकुल.
जसं मी सांगितलं, आराम करायचा आहे, जोर नाही करायचं आहे. जे लोक सिगरेट वगैरे पित असतील किंवा तंबाखू खात असतील तर त्यांनी प्रामुख्याने ह्या गोष्टी टाळायच्या आहे.
ओके. व्यसन आणि धूम्रपान टाळायला पाहिजे.
व्यसन, हा, कारण ह्यानी होतं काय, जे आपलं पोटाची भिंत जे आपण डिस्कस करतोय आहे, ही याच्यात कमजोरी येते.
हम्म. बरोबर.
तर तेच जर कमजोर राहणार तर हर्निया परत होऊ शकतं.
बिलकुल. तर सरांनी ज्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहे, जर आपण एकदा सर्जरी झाली आणि जे डॉक्टरांनी आपल्याला सल्ला दिलेला आहे की काही दिवस आपण आराम करावा, वजन उचलू नये, हार्ड वर्क आपण करू करू नये, तर या सगळ्या गोष्टी आपण पाळायला पाहिजे, जेणेकरून पुन्हा हर्निया होण्याचे चान्सेस कमी असतील. सर, आता बरेचदा बऱ्याच लोकांना हर्नियाचा प्रॉब्लेम जाणवतो, काही महिलांमध्ये आणि काही पुरुषांमध्ये देखील. पण हे जे हर्नियाचे ऑपरेशन्स आहे हे आपण कधी करायला पाहिजे आणि हे करणं आवश्यक आहे का, आणि आपण का बरं करायला पाहिजे याचे ऑपरेशन्स, मला त्याहीबद्दल सांगा.
हर्निया ऐंशी टक्के जे लोक येतात त्यांना हर्निया संबंधित त्रास काहीच नसतो, फक्त ब काहीतरी कुठेतरी गाठसारखं जाणवते किंवा सुजन येते आहे.
बरं. हम्म. हम्म,
तर भरपूर पेशंट्स हेच प्रश्न विचारतात की सर कधी करायला पाहिजे किंवा नाही केलं तर काय होईल.
हम्म. बिलकुल.
तर हर्नियाचे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत हे कोणालाच ॲक्सेप्टेबल नसण्यासारखे कॉम्प्लिकेशन्स आहे.
हम्म, हम्म.
जसं हर्नियामध्ये आपण जे विचार करतोय, समजा पोटाचा हर्निया विचार केला तर त्यामध्ये जसं हर्नियाचा जो कंटेंट आहे जे बाहेर येतं, आपण सारखं म्हणतोय बाहेर येत आहे बाहेर येत आहे, तर बाहेर येण्याची जी वस्तू आहे ती बेसिकली आतड्या असतात, इंटेस्टाईन्स असतात.
हम्म. येस.
आता जर तो लहान छिद्र आहे त्यातनं जर इंटेस्टाईन बाहेर आली आणि ती अडकून गेली तिथे, ही कधी अडकेल हे कोणीच नाही प्रेडिक्ट करू शकत.
हम्म. बरोबर. हम्म.
असं आहे की पुढले दहा वर्षे काहीच नाही होणार पेशंटला, आणि आज अर्ध्या तासानंतर आता एकदम नॉर्मल होतं आणि खोकला आला, सडनली आतडी बाहेर आली आणि अडकून गेली.
बिलकुल. हम्म.
जर अडकून गेली तर त्याचा रक्तपुरवठा बंद होण्याची शक्यता खूप जास्त राहते.
अरे बापरे. अच्छा.
जर रक्तपुरवठा बंद झालं तर आतड्यांचं गँग्रीन होऊन जातं.
ओके.
गँग्रीन झालं तर हर्निया तर बाजूला राहून जातो. आपल्याला पहिले पोटाचं ऑपरेशन करावं लागतं, ते जी खराब झालेली आतडी आहे त्याला कापावं लागतं.
दुसराच आजार उद्भवतो.
अशा परिस्थितीमध्ये आपण हर्नियासाठी पण जाळी नाही टाकू शकत.
बरोबर.
त्यामुळे हे कॉम्प्लिकेशन्स होण्याआधी ऑपरेशन झालेलं बरं आहे.
बिलकुल.
दुसरं, याच्या आधी जे कॉम्प्लिकेशन, जसं म्हटलं की आतडी जाऊन अडकली, तर आतडी जर अडकली तर त्याला पीळ बसून जाते, पीळ बसणार तर पोट फुगणार, उलट्या सुरू होणार, ते ह्या सगळ्या गोष्टी मग इमर्जन्सी होऊन जातात.
हम्म. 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 बरोबर.
तर इमर्जन्सी मध्ये रूपांतर न व्हावं म्हणून हर्नियाचं आपल्या सवलतीने पण लवकरात लवकर ऑपरेशन करून घेणं जास्त योग्य आहे.
हम्म. हम्म. बिलकुल. तर सरांनी सांगितलेलं आहे की हर्नियाचे जे ऑपरेशन्स आहे ते करणं का बरं आवश्यक आहे किंवा मग त्याचा धोका काय होऊ शकतो जर आपण ऑपरेशन किंवा सर्जरी केली नाही तर. सर, आम्ही असं ऐकलेलं आहे की आपण या हॉस्पिटलला गेल्या दहा वर्षांपासून सेवा तर देतच आहात, शिवाय आपण रिम्स हॉस्पिटल्सला सुद्धा कनेक्टेड आहात. याशिवाय आणखीन आपण कुठे कुठे सेवा देत आहे आणि कशा प्रकारे?
मी जे Panjabrao Deshmukh memorial medical college आहे मॅडम, तिथे कार्यरत आहे मागच्या सात वर्षांपासून.
हम्म. बरं.
तिथे माझं युनिट आहे, मी युनिट इन्चार्ज आहे तिथे आणि तिथे पण मी असोसिएट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहे.
ओके. अच्छा. बिलकुल, छान. आमच्या जीएम न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल खूप खूप आभार. पण शेवटी आम्हा दर्शकांना तुम्ही काय संदेश द्याल किंवा काय मेसेज असेल आमच्या अमरावतीकरांना किंवा बडनेराकर वासियांना?
हर्निया संबंधात जर म्हणायचं म्हटलं तर व्यवस्थित आहार घ्या, एक्झरसाईज करा, ओव्हर स्ट्रेनस ॲक्टिव्हिटीज करायची विशेष गरज नाही आहे.
हम्म. हम्म.
खूप लोक आहेत जे जिमला जातात, हेवी वर्कआउट करतात, त्याची ॲक्च्युली आपल्या शरीराला गरज नाही आहे.
बरं.
जे प्रोफेशनल्स आहेत त्यांच्यासाठी गोष्ट वेगळी आहे, पण कारण माझ्याकडे येणारे जवळपास तीस ते चाळीस टक्के लोक असे आहेत जे जिममध्ये जाऊन वर्कआउट केलं आणि हर्निया झाला असं.
हम्म. अरे बापरे.
त्याच्यामुळे निरोगी राहा, स्वास्थ्य सांभाळा स्वतःचं, जेवण व्यवस्थित घ्या, पाणी भरपूर प्या.
हम्म.
दुसरं
व्यायाम करायचेच झाले तर मग काय व्यायाम करायचे आपण?
स्विमिंग आणि वॉक सर्वात चांगलं आहे माझ्या मते.
अच्छा.
वॉक म्हणजे एक्झरसाईज, प्रत्येकच एक्झरसाईज चांगली आहे जर ती ओव्हरडू नाही केली तर.
येस येस तर प्रत्येकच एक्सरसाइज आपण करायला पाहिजे, पण ती त्याचंही काही लिमिटेशन्स असायला पाहिजे किंवा मग त्याला कुठेतरी आपण आळा घालायला पाहिजे आपल्याला कुठले व्यायाम करायचे आहेत किंवा कोणते व्यायाम आपल्यासाठी चांगले आहेत, कोणते वाईट आहेत. तर सर खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा आणि खूप खूप धन्यवाद आमच्या चॅनलला आपण वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद. Thank you ma'am.
तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर अमितजी भस्मे सर. आपण बघितलेलं आहे की हर्निया हर्निया नेमकं काय आगळं वेगळं रूप धारण करू शकतं, हर्नियावरती उपचार पद्धती नेमकी कशी आहे. आणि हो, सरांनी एक सांगितलेलं आहे की मॅम सुद्धा इथे वंध्यत्वावरती उपचार करण्यामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के यशस्वी ठरलेले आहेत. जर तुमच्या घरामध्ये किंवा आजूबाजूला जर वंध्यत्वाला घेऊन कोणाच्या घरामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच तुम्ही त्यांचं घर आणि त्यांचं आयुष्य सुधारू शकता. खाली ऍड्रेस आणि नंबर बी मी मेन्शन केलेला आहे अरहंत हॉस्पिटलचा, तर खाली नंबर आणि ऍड्रेसवरती तुम्ही नक्की पोहोचू शकता. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा Gajar Maharashtracha.